नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने मागण्या मान्य केल्याचे लेखी पत्र दिल्याने रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेचे आमरण उपोषण मागे. शहापूर तालुक्यातील वासिंद, शहापूर, किन्हवली, कसारा या पोलीस ठाण्यांचे नूतनीकरण होण्याकरिता प्रस्ताव मंजूर करावा, त्यापूर्वी दुरुस्ती व्हावी, पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी, छतांवर पत्रे बसवावे, शौचालय बनवावे या प्रमुख मागण्यांसाठी आज सकाळी बारा वाजता रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या अध्यक्षा ज्योती भगवान गायकवाड यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह तहसील कार्यालय शहापूर येथे आमरण उपोषण सुरू केले होते. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर यांनी या आमरण उपोषणाची तात्काळ दखल घेत शाखा अभियंता अविनाश मैराळे यांनी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या समवेत उपोषणाला भेट देऊन पोलीस ठाण्याच्या दुरुस्तीबाबत अंदाजपत्रक तयार करण्यात आले असून ते जिल्हाधिकारी कार्यालयास मंजुरीसाठी सादर केल्याचे तसेच शौचालय व छताचे काम त्वरित करण्यात येईल असे लेखी पत्र दिल्याने सदरील उपोषण मागे घेण्यात आले.
शहापूर तालुक्यातील अ, पोलीस बांधव असतील आणि त्यांचे पोलीस स्टेशन आहेत, हे नादुरुस्त झालेले आहेत. त्यांची दुरुस्ती व्हावी किंवा त्यांना चांगलं सुसज्ज पोलीस स्टेशन मिळावे यासाठी आपण आज आमरण उपोषण सुरू केलं होतं आणि याची तात्काळ दखल घेऊन हे काम करण्यात येणार आहे असं आपल्याला लेखी पत्र मिळालेलं आहे. काय याच्यावर आपली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. आज जय उपोषणासाठी यश आलेलं आहे. जर असे सगळेच अधिकारी चांगले असतील तर त्यांचे मी मनापासून आभार मानत आहे की उपोषण हा करण्याची वेळ त्यांनी पुढे वाढवली नाही, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानत आहे. पण शहापूर पोलीस स्टेशन नव्हे तर आपल्या Kinwali police station, Vasind police station आणि कसारा पोलीस स्टेशन आणि शहापूर पोलीस स्टेशन आज जे आपल्याला पी डब्ल्यू टीने लेखी पत्रक दिलेलं आहे की आम्ही तात्काळ या गोष्टीकडे लक्ष देत आहोत, ताई तुम्ही उपोषण करू नका, कारण की ही जी तुम्ही अडचण सांगितली ही पूर्ण पब्लिकची आहे, आम जनतेची आहे, तसंच पोलीस वर्ग वर्गाची आहे. यांना आम्ही तात्काळ ज्या काही सुखसोयी लागतायत त्या आम्ही करत आहोत. त्यांनी अल्टिमेट आपल्याला वीस ते पंचवीस दिवस दिलेले आहेत. या वीस ते पंचवीस दिवसामध्ये आम्ही नाही केलात तर तुम्ही पुढे दखल घेऊ शकता, आमच्यावरती जी काही कारवाई करायची ती करू शकता. यासाठी इथले नवीन अधिकारी आपले पी आय साहेब ठाकूर साहेब आलेले आहेत आणि तसेच आमचे पी डब्ल्यू टीचे
जितेंद्र ठाकूर,
मैराळे, अविनाश मैराळे,
अविनाश मैरागे
मैराळे.
नारायण.
हे साहेब सुद्धा इथे आहेत, त्यांच्या समोर हे पत्रक दिलेले आहेत. तसेच आमच्या रमाबाई ब्रिगेड संघटनेच्या सर्व महिला कार्यकारी या सुद्धा महिला उपस्थित आहेत. तसेच आमचे बंधू हे सुद्धा या ठिकाणी सुदाम दादा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत की ताई तुम्ही आज जो विषय घेतलेला आहे हा जनतेचा विषय घेतलेला आहे, यासाठी आमचा तुम्हाला नेहमी सहभाग राहील आणि असंच कामं करत राहा, यासाठी तुम्हाला शुभेच्छा असं म्हणून त्यांनी आपला आपल्याला साथ दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.